प्रवासात जेवण करायचं म्हटलं की चटणी चपाती तर पाहिजेच की. आता वाजलेत सकाळचे 7 आणि आम्ही निघालो इंदापूरला. कासेगावमधून इंदापूरला जायला 6 तास लागते, त्यामुळे जेवण बरोबर घेतले मी. आणि तव्यामध्ये चपात्या झाल्यावर मी अंड्याचं ऑमलेट करायला घेतलं. ऑमलेट मी, अभिज्ञान, गोलू तिघंजण खाणार होतो, त्यामुळे मी 3 अंड्याचं ऑमलेट एकत्रच केलं, वेगळं करत बसले नाही. आणि चटणी चपाती पण मी सोबत घेतली होती. ऑमलेट थंड झालं की चपाती भरली आणि आम्ही निघालो स्टँडवर. आता बरोबर 8:15 झालेत आणि 8:45 वाजता आमची बस येणार होती. तर आम्ही शॉर्टकटने चाललो आहे मागच्या रोडनं. तर बघा सगळं पूर्ण मोकळं आहे, इथं ग्राउंड आहे मोठं खेळायसाठी. आता आम्ही स्टँडवर येऊन पोचलो आहे हायवेला. काही गाड्या कासेगावच्या स्टँडवर जात नाहीत. तर आता आमची बस आलेली आहे. बरोबर 8:30 ते 8:45च्या दरम्यान आली होती बस. मी काही टायमिंग बघितलं नाही. आणि पुसेसावळीच्या पुढं गेल्यानंतर मी जेवायला डबा काढला आणि मी अभिज्ञाला रोल करून चटणी चपातीचा दिला आणि मी ऑमलेट चपाती खायला लागली. आणि मस्त वाटत होतं, हिरवंगार सगळीकडे निसर्ग होता. आणि बघा हे समोर एक कार्टून मला भेटलं होतं बसमध्ये आणि ही दुसरं कार्टून आमचं. इंदापूरला जाताना शिंगणापूरचा घाट लागतोय आणि अभिज्ञाला मी घाट दाखवणार होते ना, घाट चालू झालाय आता. आणि अभिज्ञा पहिल्यांदा घाट बघणार होती, त्यामुळे ते भरपूर एक्सायटेड होती. फायनली 5.5 तास प्रवास करून आम्ही इंदापूरच्या बस स्टँडवर पोहोचलो. आणि तुम्हाला गोलूची गंमत सांगते, दुकान बघितले की दुकानाकडे वळायचा, त्यामुळे त्याला ओढत नेलं होतं बाबांनी त्याच्या. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.